गैरकारभार, खरेदीमध्ये घोटाळा असे प्रकार सी पी आरमध्ये नवीन नाहीत. औषध खरेदी, सर्जिकल साहित्य खरेदीमध्ये उघड झालेल्या भ्रष्टाचारापाठोपाठ आता आणखी एक गैरप्रकार समोर आलाय. हृदय शस्त्रक्रिया विभागातील एक कंत्राटी महिला डॉक्टर रजेवर होत्या, पण तरीही त्यांना दोन महिन्याचा पूर्ण पगार दिल्याचा प्रकार माहिती अधिकारात उघड झालाय. जयराज कोळी यांनी माहिती अधिकारातून ही बाब समोर आणली आहे. गैरहजर असणाऱ्या डॉक्टरचा पगार काढणाऱ्या अधिष्ठाता, वैद्यकीय अधीक्षक आणि अन्य अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी कोळी यांनी केली आहे.
C P R म्हणजे काही ठराविक अधिकारी आणि ठेकेदारांसाठी भ्रष्टाचाराचं कुरण बनलंय. सर्जिकल साहित्य खरेदी, न्यूटन एंटरप्राइजेसकडून झालेला गैरव्यवहार, खिडक्यांच्या पडदे खरेदीतील भ्रष्टाचार, बनावट औषधं अशी प्रकरणं ताजी असतानाच आता काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सी पी आरमध्ये पगार घोटाळा झाल्याचं दिसून येत आहे. जयराज कोळी यांनी माहिती अधिकारात मागवलेल्या कागदपत्रातून हा प्रकार समोर आलाय. त्यामध्ये न्यूटन एंटरप्राइजेस घोटाळ्यातील संचालक अजिंक्य पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांच्या पत्नी डॉक्टर संजना महाजन यांची डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कंत्राटी सहाय्यक प्राध्यापक म्हणून सी पी आरमध्ये नियुक्ती झाली होती. डॉक्टर महाजन या अनेक वेळा कामावर गैरहजर होत्या, पण त्यांनी हजेरी पत्रकात खाडाखोड करून नंतर सह्या केल्याचं दिसून येतंय. मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी बारा दिवसांची रजा घेतली होती, पण अधिष्ठाता आणि काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्या महिन्याचा पूर्ण पगार डॉक्टर महाजन यांना दिला. याबाबत तक्रार झाल्यानंतर त्यांच्याकडून बारा दिवसाचा पगार वसूलही करण्यात आला, पण प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही. डॉक्टर संजना महाजन बावीस जून ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत रजा अर्ज देऊन सुट्टीवर गेल्या होत्या. अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांच्या स्वाक्षरीनं त्यांची रजा मंजूर झाली होती, पण त्या गैरहजेरीच्या कालावधीतील सुद्धा सर्व पगार महाजन यांना मिळालाय. तर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये त्या सहा दिवस रजेवर होत्या, तरीही त्यांचा त्या महिन्याचा पूर्ण पगार काढण्यात आला, हे माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीवरून सिद्ध होतंय. त्यामुळे यातील दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी जयराज कोळी यांनी केली आहे.
आपल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये अ, वारंवार अनेक भ्रष्टाचार आपल्याला समोर येत आहेत. अ, या विभागात सीव्हीटीसी विभाग म्हणून जो कार्यरत आहे त्या विभागामध्ये डॉक्टर संजना महाजन म्हणून अ, अ, भूलतज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी अनेक वेळा रजा अर्ज केलेले आहेत, अनेक वेळा गैरहजर राहिलेले आहेत आणि त्या गैरहजर रजेवर किंवा रजाच्या अर्जावरती डॉक्टर अधिष्ठाता अ, सत्यवान मोरे यांनी सह्या देखील केलेल्या आहेत. तरी देखील एवढा रजा असून किंवा अनुपस्थित असून देखील त्यांचा वारंवार त्यांचा पगार देखील पूर्ण काढलेला आहे आणि पगार काढताना देखील अ, सही अ, सत्यवान मोरे अ, अधिष्ठाता यांच्या सहीनेच निघाला निघतो कायम.
आणि त्यांनी या गोष्टीकडे कानाडोळा करून त्यांनी पगार देखील काढलेला आहे. आणि या घटनेची आम्ही सर्व सखोल चौकशी होण्यासाठी आणि या गोष्टीवर तात्काळ कारवाई होण्यासाठी अ, माहिती अधिकार महासंघामार्फत अ, जिल्हा कोषागार अधिकारी यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे.
सीपीआरमधील अनेक घोटाळे उघड होत आहेत, पण त्याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई झालेली दिसून येत नाही. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी या प्रकरणी लक्ष घालून cpr भ्रष्टाचारमुक्त होईल यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. पण भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकरणात ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे लवकरच न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं जयराज कोळी यांनी सांगितलं.